पूर्वचे आमदार कोण आहेत?
अभी फाइट तो रहेंगे मगर सावे निकल जाएंगे.
अच्छा.
श्रीमान अतुल सावे साहेबच राहतील, कारण त्यांनी या शहराचा विशेष म्हणजे पूर्व भागाचा इतका जोमाने विकास लावलेला आहे.
व्यवस्थित ठीक आहे, चाललं आहे व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही.
काय डेव्हलपमेंट झाली आहे का काही?
बरेचसे आहे, आता डेव्हलप ते पूर्ण होतच नाही कोणत्या गोष्टीचा.
विकास चांगला आहे.
आमदार अतुल सावेच होणार.
एम I एमचा प्रचार न करता त्यांचं मतदान होत असतं.
नमस्कार मंडळी, छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघात आज आपण लोकांचा कल जाणून घेत आहोत. काय वाटतं इथील लोकांना की अं, या मतदारसंघाचा विकास झालाय का, विकासानंतर स्थानिक आमदार इथलच्या लोकांचे प्रश्न सोडवत आहेत का, याविषयी जाणून घेऊयात. आणि काय वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण असेल त्यांचा प्रतिनिधी, हे सगळं जाणून घेऊयात. काय वाटतं, झालाय विकास?
हा, जयराम हौसारे, सहयोग योगा ग्रुप, नेहरू गार्डन.
अच्छा, हा. विकास झाला आहे मतदारसंघाचा?
झालेला आहे विकास, रस्ते झालेले आहे, गार्डनची सुविधा झालेली आहे. अं, अतुल सावेजी बीजेपीचे आमदार, चांगलं काम अं, दिसतंय. अं, म- गटार, ड्रेनेज, लाईटच्या बाबत काही तक्रार नाही आहे आणि एकंदरीत चांगलं काम दिसून येतं.
काय संपर्क आहे लोकांसोबत?
लोक आहे, संपर्क आहे त्यांचं. इथं नेहरू अं, बजरंग चौकात अं, संपर्क कार्यालय आहे.
काय नाव?
एकनाथ कराळे.
काय वाटतं कराळे साहेब?
एकंदरीत आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा कौल आहे, त्याच्यामुळं बजाजचे कामगार जे लव शेवाळे हे येतील असं मला वाटतं.
अच्छा, काय त्यांचं काम मतदारसंघात?
मतदारसंघामध्ये तो एक हाडाचा कार्यकर्ता आहे, सर्वसाधारण माणूस आहे. त्याला जर संधी दिली गरीब माणसाला तर निश्चितच चांगलं काम करेल, यांच्यापेक्षा चांगलं काम करेल.
काय नाव काका?
रावसाहेब बोर्डे.
काय वाटतं बोर्डे साहेब, काय चित्र दिसतं तुमच्या पूर्वमध्ये?
इलेक्शनचं ना,
हम्म?
बीजेपी.
का?
नरेंद्र मोदी.
या या मतदारसंघात कोण आहेत आमदार?
आता सध्या सावे साहेब.
अच्छा, कसं आहे काम?
छान आहे.
तिथं म्हणतात काम नाही झालं.
आता त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, माझा माझा वेगळा प्रश्न आहे. तुम्ही मला प्रश्न विचारला ना, त्यांना वेगळा विचारला. मी माझं आमच्या गार्डनची एवढी सुविधा झालेली आहे, इतकं कम्फर्टेबल झाले लोक.
काही झालेलं नाही.
आता ते केंद्राकडून झालं का कुठं?
हे पूर्वी कसं झालं? कसं होतं?
कसं अरे इथं येऊ वाटत नव्हतं, आता एकदम सुंदर झालं.
आता बाकी शहरात काही बदल दिसतोय का
हा, मग शाळा कम्प्लीट बदल चालू आहे. ड्रेनेजचे, रोडचे कामं चालू व्यवस्थित होऊ लागले. डिसिप्लिन, परत हे कायदे कानून, हा, गुंडाशाही कमी झाली वाटते थोडी.
सर्व. हा. बाकी मग महाराष्ट्रात काय वाटतं?
युती सरकारचे चान्सेस.
हा?
युती.
युती युती म्हणजे भाजप.
भाजप, हा, ते तीन पक्ष.
तीन पक्ष. काय ना काका?
मस्के ठीक आहे.
काय वाटतं, काय चित्र दिसतंय तुमच्या पूर्वमध्ये?
पूर्वमध्ये कॉमन आहे सर.
सगळं मिक्स आहे.
काय काँग्रेस लागेल का भाजप?
कोण लागेल याची गॅरंटी नाही आहे. सध्या असं खिचडी होईल सगळी. एक इकडे पळतं, एक तिकडे पळतं, एक तिकडे पळतं, एक इकडे पळतं. कोण कोणाला ओढल आणि कोण निवडून येईल याची गॅरंटी बी नाही. आणि निवडून आले ह्या पक्षात जाईल का त्या पक्षात जाईल याची गॅरंटी.
कोण आमदार कोण आहे? आमदार कोण आहे या मतदारसंघात?
हा, आमदार आता मध्ये अतुल सावे.
अच्छा, काय त्यांची कामगिरी आहे का?
हा, नाही, कामगिरी रोडची आहे.
नमस्कार, काय नाव काका?
माझा नारायण आव्हाळ आहे.
काय वाटतं, काय चित्र दिसतं?
चित्र बहुत टफ आहे.
हा. कोण आहेत आमदार इथं?
कोणी येईल गॅरंटी नाही सांगतायत.
इथं आमदार कोण आहेत?
सध्या आमदार तर सावे,
हम्म.
कोण येईल हेच सांगता येत नाही.
नमस्कार.
आमचे संभाव्य आमदार हे श्रीमान अतुल सावे साहेबच राहतील, कारण त्यांनी या शहराचा विशेष म्हणजे पूर्व भागाचा इतका जोमाने विकास लावलेला आहे. म्हणजे नुसता पूर्व भागाचाच नव्हे तर पूर्ण शहराचा समांतर पाणी पुरवठ्यामध्ये सर्वात मोठं योगदान त्यांचं आहे. आता ही योजना जवळपास पूर्णत्वात आली आहे. अक्षरशः प्रामाणिक आणि तळमळीचे आमदार म्हणून आम्हाला लाभलेले आहे अतुल सावेच्या रूपाने.
कधीपासून आमदार आहेत आणि?
आमदार मला वाटतं मागची पंचवार्षिक पासून आहेत ते.
अच्छा, मागच्या पंचवार्षिक मध्ये अं, इथलचे नागरिक प्रश्न सुटलेत का, जसं रस्ता?
हम्म मॅक्झिमम सुटले, हे सगळं त्यांचं योगदान आहे.
अच्छा,
आणि जातीने लक्ष घालतात, वार्डा वार्डा सगळ्यांना निधी देतात. कामाचा खूप म्हणजे त्यांचं हातखंडाच आहे काम करणं.
या मतदारसंघात अं, खूप फाईट टफ असते.
हा आहे जरा, कारण काय झालं, अं, एक इम्तियाजचे इम्तियाज अली उभे एम I am चे, आणि तो पॉकेट सुद्धा एक गटा मतदान करणार आहे.
तर काय डेव्हलपमेंट झाली या मतदारसंघात?
ना, डेव्हलपमेंट झालेलं आहे हो ना, रोड रस्ते.
कोण आहेत आमदार? आमदार कोण आहेत?
आमदार आपले सावे साहेब.
अच्छा, केलं का त्यांनी पाच वर्षात काम?
हा.
काम झालंय?
हाय, कामं केले त्यांनी, चांगले केले कामं.
काय फाईट कोणात दिसते?
हं?
फाईट कोणामध्ये दिसते?
आता फाईट तर काही सांगता येत नाही. आता इलेक्शन झाल्यानंतरच आपल्याला कळेल, मतदान झाल्यानंतरच कळेल की कोण निवडून येईल कोण नाही.
पूर्व विधानसभा का?
हो, पूर्वमध्येच.
अच्छा, कोण आहेत आमदार?
सावे वगैरे.
अच्छा, कसं आहे त्यांचं काम?
व्यवस्थित ठीक आहे, चाललं आहे, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही.
काय डेव्हलपमेंट झाली आहे का काही?
बरेचसे आहे आता डेव्हलप, ते पूर्ण होतच नाही कोणत्या गोष्टीचा. तर थोडंफार अर्धवट काही ते पंचवीस तीस टक्के होतच राहतं मागं पुढे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
त्यांचं जाहिरात चालू आहे की खूप रस्ते केले, खूप रस्ते केले, झाले का रस्ते खरंच?
रस्ते झाले ना, बरेच ठिकाणी रस्ते झाले बरेच, म्हणजे जवळजवळ नाईन्टी पर्सेंट झालेले आहे. काही अजून चालू आहे, मधले मधले जे इंटरनल रोड वगैरे ते ते चालू आहे.
जे म्हणतात की उद्यानं खूप सुशोभीकरण केलं, असं केलं, सगळे उद्यान झालेत का सुशोभीकरण?
उद्यानला तर कोण भेट देतं आपल्यासारख्यांनी? आपले जे काय आहे, आपले आपले कामं आटपून समजा.
म्हणजे मूलभूत ज्या नागरी सुविधा आहेत, पाणी, रस्ते, हे ते ह्या पूर्ण झाल्यात का या मतदारसंघात?
हे पाणी रस्ते वगैरे झालेले आहेत, पाणी रस्ते झाले पूर्ण व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही.
काय वाटतं, परत कोण होईल आमदार?
आता हे अशी हवा असल्यामुळे काही सांगता येत नाही, अंदाजच कळत नाही माणसाचा.
कोण असेल? कशी कशी हवा?
कसं आहे सगळ्यांना म्हणजे कोणाचे मत वेगळे वेगळे, भावना वेगळ्या, कोण कसं आहे काय आहे ते आता सगळे कोणी एवढं पहिल्यासारखं एक जीवाचे राहिले नाही, त्याच्यामुळे अंदाज काही काढता येणार नाही. किंवा आपले सावे सावेच येतील असे, किंवा भाजपचे एखादा कार्यकर्ता असला तर त्याच्या पाठीमागे उभं राहून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते गॅरंटी देऊ शकत नाही का कोण येणार आहे, कारण लोकांची मनं वेगवेगळे झालेली आहेत, स्वतंत्र झालेली आहे, त्याच्यामुळे कोणाचं मन कसं आहे ते ओळखू शकत नाही आता. असं म्हणजे स्वतंत्र म्हणजे स्वतःच्या मनाने जे
स्वतंत्र म्हणजे म्हणजे डिवायडेशन झालं का?
हा डिव्हिएशन झालं. आता तुमचा समजा एक शब्द तुम्हाला मान मर्यादा मोठ्या मनात द्यायचा असला तर माणसाला ते शब्द ऐकून माणसाला मनातलं ते वेगवेगळ्या पद्धतीने माणूस त्या पद्धतीने मागायला सुरुवात करतो. बा तुम्ही सांगितलं ते ते कधी हे करणार नाही असं.
सगळ्यांचं मत वेगळं.
हम्म.
हा, काय वाटतं अण्णा, कोण आहेत आमदार इकडे?
फिर भी बात कर सकते.
पूर्वचे आमदार कोण आहेत?
अभी फाइट तो रहेंगे मगर सावे निकल जाएंगे.
हाँ, अच्छा,
क्यों? अभी एम एम आई के वजह से हिंदू मुस्लिम, इसका पहले भी दो बार वो नहीं आए, उनका काम अच्छा है. जो डेवलप अभी तक जो बीस साल पच्चीस साल से जो किए नहीं, उतना दस साल में उसने अच्छा काम किया.
किसने?
सावे साहब ने. मिनिस्टर रहने के बाद इन्हें जो फंड मिलता है नहीं, मालूम ही नहीं लोगों को, लेकिन गली गली में उसने मिनिस्टर का पैसे यूज करके इतना अच्छा काम किया, सब लोग खुश है उनके सिडको को भी. और ये गार्डन का जो डेवलपमेंट, जो पहले गार्डन में क्या था, ये इतना पूरा निधि दिया उन्होंने, गार्डन में दिया, जो गली गली में सीमेंट के कंक्रीट किया उन्होंने, जो वृद्धाश्रम के लिए, महिला के लिए जो योजना जो ला रहे स्टेट गवर्नमेंट, वो अमल में आए, इसकी वजह से लोगों का परिवर्तन हो गया.
क्या डेवलपमेंट है? हम्म.
अभी कर्नाटका में, तेलंगाना में जो आश्वासन दिया एक भी नहीं हो रहे, उससे वो नाराज़ ही हो गया लोगों का. जो ढाई हज़ार रुपये फ्री, एक स्कूटी फ्री और लाइट फ्री, बस फ्री, चा, चावल फ्री, ये चावल खरीदने को पाँच सौ रुपये वो फ्री, वो कोई भी एक भी अमल में नहीं लाया ना. उसकी वजह से पब्लिक में रोष हो गया उधर अभी. उसकी वजह से
तो अभी ये पूर्व में अ, क्या चित्र रहेगा आगे का और डेवलपमेंट क्या क्या हुआ है? आप बोल रहे हैं कि डेवलपमेंट हुआ है, तो क्या क्या हुआ है?
डेवलप देखो, अभी तक महानगर पालिका के पास उनका पूर्ता अधिकारी लोग वसूल करते, जो केंद्र ने जो पैसे दिए वो जो मेन है अड़तीस हजार करोड़ या स्मार्ट सिटी के लिए मोदी ने दिए हुए, वो माध्यम से हर जगह पे सीमेंट का रोड दिख रहे.
पहले जो चालीस साल अभी कभी देखे कि गली गली में कितने गड्ढे रहते थे, पानी का प्रॉब्लम, पानी का जो अभी एक दो महीने में जो फुल पानी दे रहे हैं, वो भी एक वो, वो अभी जो आठ करोड़ से सोलह गए, सोलह से बत्तीस करोड़ हो गया, फिर भी एक पब्लिक के लिए पानी का बहुत समस्या वो हल हो रहा है, वो एक बहुत खुशी है महिला लोग, इसके वजह से सावे के तरफ लोग ऐसे झुक के देख रहे हैं।
झुके. काय नाव आहे काका?
माझं दत्तात्रय किशनराव सबनीस.
कोण आहेत आमदार तुमच्या इथं?
मी अतुल सावे साहेब आहेत आणि imtiazjaleel या दोघांमध्येच फाईट आहे पुरा संभाजीनगर पूर्वमधून.
की आता कोण होईल आमदार, का वाटतं आणि का होईल? भविष्यातला तुमचा आमदार कोण होईल असं वाटतं तुम्हाला आणि का होईल असं?
नाही, आता भविष्यामध्ये एकच सांगतो की मतदानावर डिपेंड करतं. शंभर टक्के मतदान म्हण आपण म्हणू शकत नाही. साधारण पन्नास टक्क्याच्या वर जरी मतदान झालं, त्यापेक्षा जास्त अपेक्षित आहे. एटी प्लस मतदान जर झालं, ज्यांचं होईल, तर तो आमदार हंड्रेड पर्सेंट येणार.
तुमच्या मतदारसंघात रुझाव काय दिसतो? म्हणजे भाजपचा दिसतो, काँग्रेसचा दिसतो, एम I एमचा दिसतो, ज्या तीन पार्ट्या प्रमुख आहेत त्याच्यापैकी तुम्हाला काय वाटतं की ही नंबर एक वर आहे?
आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भाजप भाजपचा प्रचार अतिशय म्हणजे फार वरच्या स्तरावरून चालू आहे. एम आय एमचा प्रचार न करता त्यांचं मतदान होत असतं. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांना प्रचाराची गरज पडत नाही, तरीसुद्धा त्यांचं नाईंटी पर्सेंट प्लस मतदान होतं. ही गोष्ट साधारण सगळ्यांनीच लक्षात घ्यायला पाहिजे, प्रत्येक मतदारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. इथं कोणताही मला जातीभेद किंवा जातीवाद करायचा नाही आहे. आणि राहिला प्रश्न कोण येणार, आता हा तुमचा प्रश्न तसा अवघडच आहे. कोण येणार हे आता आज तर आपण एक्झिट पोल नाही आहे किंवा मी सांगू शकत नाही आता की कोण येणार आहे ते. मतदान किती टक्के होतं त्याच्यावर डिपेंड करतं की कोणता आमदार येणार.
तुमच्या आमदारांनी इथं मागच्या पाच दहा वर्षात काही कामं केले
कामाचा भरपूर काम केलं आहे. त्या येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये त्यांचा आमदार निधी जो आहे तो प्रॉपरली युटिलाइज झालेला आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक वॉर्डात सिमेंटचे रस्ते, प्रत्येक वॉर्डात लाईट, प्रत्येक वॉर्डात वॉर्डात तर तो हक्काचा आहे आमदारांचा, पण सोसायटीमध्ये अंतर्गत सोसायटीमधले जे रस्ते आहेत, अंतर्गत paver block, light, drainage line हे सगळे त्यांनी या आमदार निधीतून खर्च केला आहे. इव्हन तो आमदार निधीतून नव्हे तर टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटकडनं किंवा इतर विभागाकडनं जो काही निधी असतो तो पूर्ण त्यांनी प्राप्त करून घेतला आणि त्याचा पुरेपूर फायदा म्हणजे लोकांना मिळाला. त्यामुळे कामं झाली हे तर मी नाही तर स- प्रत्येक माणूस सांगू शकेल.
का? उनका लोगों में कनेक्ट है क्या? म्हणजे लोकांसोबत जनसंपर्क आहे का तुमच्या आमदारांचा?
आहे, कनेक्टिव्हिटी आहे, कनेक्टिव्हिटी आहे, कनेक्टिव्हिटी.
कसा?
ते आता जेव्हा पाच वर्ष होते ते त्यावेळेस कोणताही कार्यक्रम असला तर ते कॉल केला तर यायचे आणि अटेंड करायचे ते.